यवतमाळ रेल्वे स्टेशनपासून पश्चिमेस 3 किलोमीटर अंतरावर म्हणजे यवतमाळ दारव्हा रोडवर घाटातनी, भोयर घाटातनी वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं ब्रिजचं काम चालू आहे. खालून सामान्य वाहतुकीसाठी रस्ता आहे मित्रांनो, रोड, आणि वरतून या ब्रिजच्या वरतून वर्धा नांदेड रेल्वे लाईन क्रॉस होणार आहे यवतमाळ दारव्हा रोडला. आणि आजची आपली अपडेट यवतमाळपासून दारव्हापर्यंत जे क्रॉसिंग येत आहे त्याच्यावर आहे. एक भोयर घाटाच्या वरतसुद्धा ब्रिजचं काम आहे, त्याची आपण मागच्याच आठवड्यात अपडेट दिलेली आहे. आता त्याच्या समोरची अपडेट. आता आपण आलेलो आहोत मित्रांनो तिवसा गावापाशी. या गावापाशी सुद्धा वर्धा नांदेड रेल्वे लाईन यवतमाळ दारव्हा रोडला क्रॉस करते. वरच्या दिशेनं आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं ब्रिजसाठीचं काम चालू आहे. वरच्या दिशेने रेल्वे लाईन जाईल आणि खालच्या दिशेने हे सामान्य रोड राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या मित्रमंडळीतसुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती मिळाली पाहिजे का काम कसं चालू आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नांदेड जिल्ह्यातले सुद्धा अपडेट आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर. आता हे दारव्हा तालुक्यातले अपडेट आहे. हे बाणायत गाव आहे मित्रांनो, लाडखेडजवळ. इथे रेल्वे स्टेशन बनणार आहे बाणायतपाशी, त्याची आपण अपडेट दिलेली आहे, फुल अपडेट आहे. इथून यवतमाळ आहे 18 किलोमीटर आणि दारव्हा आहे 25-26 किलोमीटर. इथं खूप दिवसाचं काम पेंडिंग होतं, पण आता फायनली इथं काम चालू झालेलं आहे. खालच्या दिशेनेच आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन क्रॉस होईल, वरच्या दिशेनं म्हणजे ब्रिज बनत आहे रोडसाठी, त्याच्यावरतून सामान्य वाहतूक राहील. तर मित्रांनो, आता आपण समोर जाऊया. आपण आलेलो आता शेलोडी गावापाशी. इथंसुद्धा खूप दिवसाचं काम चालू आहे, पेंडिंग नाही, चालू आहे. वरच्या दिशेने इथं वर्धा नांदेड रेल्वे लाईन क्रॉस होईल आणि खालच्या दिशेनं सामान्य वाहतूक राहील, म्हणजे आपला साधा रोड जे आहे तेच राहणार आहे मित्रांनो. इथंसुद्धा काम चालू आहे. यवतमाळपासून दारव्हापर्यंत 5 वेळा वर्धा नांदेड रेल्वे लाईन क्रॉस करते यवतमाळ दारव्हा रोडला. त्याच्यातल्या 4 क्रॉसिंगची आजची आपली अपडेट होती मित्रांनो. तर अपडेट जर तुम्हाला आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो नेहमीच. सबस्क्राईब 2 वेळा म्हणत आहो, त्याच्यामागं कारण आहे का बा खूप आपले दर्शक असे आहे का बा व्हिडिओ तर पाहते, सबस्क्राईब नाही करत, त्याच्यासाठी म्हणत आहो का चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. यवतमाळपासून दारव्हापर्यंत जितके बी ब्रिज बनणार आहे, रोडला क्रॉस करणार आहे, त्याची आजची पूर्ण आपली अपडेट होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.